नमस्ते फ्रेंड्स, आज आपण soyabean chilli बनवतोय. बऱ्याच दिवसापासून ना मुलं मागेच लागली आहेत की मम्मी काहीतरी चटपटीत बनव, टेस्टी बनव असं. मग म्हटलं काय बरं बनवता येईल. तसंही आम्ही काही मॅगी किंवा पॅकिंग फूड आणि मैदा असं मुलांना काही देत नाही बरं का. घरच्याच घरी मी असं काहीतरी बनवतच असते. तर म्हटलं चला तुमच्यासोबत ही अशी मस्त अशी मैद्याचा वापर न करता soyabean chilli ची रेसिपी शेअरच करते. रेसिपी आवडल्यास लाईक अँड शेअर. चला मग पटकन वेळ न घालवता सुरुवात करूयात. सर्वात आधी असं एखाद्या मोठ्या कढईमध्ये किंवा मोठ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आहे उकळण्यासाठी. एक चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे आणि त्यामध्ये इथे आपली जी soyabean वडी असते तर ती घालायची आहे. तुम्हाला जितक्या प्रमाणामध्ये बनवायचं आहे तितक्या प्रमाणामध्ये तुम्ही ही वडी घेऊ शकता. 3 ते 4 मिनिटं आपल्याला ही जी soyabean वडी आहे ना ती गरम पाण्यामध्ये उकळवून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटं उकळवून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर काय होतं ना की ही जी वडी आहे ती पूर्णपणे पाणी शोषून घेणार. अगदी आतपर्यंत मऊ अशी ही वडी शिजली देखील जाते. त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. इथे तुम्ही पाहू शकताय पाणी जे आहे ना ते पूर्णपणे या वडीने शोषून घेतलेलं आहे. असंच आपल्याला अगदी मऊसूद ही वडी जी आहे ना ती शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर अशी जाळी ठेवायची आणि खाली एखादं पातेलं ठेवायचं आहे आणि हे जे पाणी आहे ना ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. उरलेलं जे पाणी आहे ते फेकून न देता चपात्याचं पीठ भिजवण्यासाठी तुम्ही इथे वापरू शकतात. गरम असल्यामुळे चमच्याचा किंवा कलथ्याचा वापर करून अशा पद्धतीने प्रेस करून करून यामधील जे पाणी आहे ना एक्स्ट्राचं ते काढून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर थंड होऊ द्यायचं हे जरा, आणि थंड झाल्यानंतर यामधीलही असं हाताने आपल्याला पाणी यातलं जे काय उरलेलं आहे तर ते या पद्धतीने पिळून पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. या वडीमधलं असं हे पाणी काढून घेतल्यामुळे काय होतं ना की तेलामध्ये गेल्यावरती मस्त अशा या कुरकुरीत या वड्या तळल्या देखील जातात. त्यामुळे आपल्याला यामधील जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते या पद्धतीने काढूनच घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं पुन्हा एकदा मीठ घालायचं आहे. अगोदर आपण मीठ घातलेलं आहे पण ते पाण्याच्या स्वरूपात निघून गेल्यामुळे थोडंसं पुन्हा यामध्ये मीठ घालायचं आहे. इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठानेही मस्त असा कुरकुरीत आणि क्रिस्पीपणा आपल्या soyabean वडीला येणार आहे. त्यामुळे इथे मी तांदळाच्या पिठाचाच वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर का तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे मैद्याचा वापर करू शकता. आता यामध्ये आवडीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे. चमच्याने चांगल्या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काही पीठ आपण वापरलंय तर ते soyabean वडीला पूर्णपणे कोट झालं पाहिजे. एक चमचा यामध्ये आलं आणि लसणाची आपल्याला पेस्ट घालायची आहे. chienese food बनवताना आलं आणि लसूण हा मेन इन्ग्रेडियंट वापरला जातो. त्याच पद्धतीने अगदी आपली मस्त अशी soyabean chilli बनवून तयार होणार आहे. सगळंच मिश्रण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण मसाले soyabean ला अगदी व्यवस्थित कोट झाले पाहिजेत. त्यानंतर लगेचच हे जे soyabean आहेत ना ते आपल्याला अगदी कडकडीत तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून फास्टच ठेवायची आहे. फास्ट गॅसवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. गॅस कुठे स्लो वगैरे करायचा नाही, नाहीतर हे जे soyabean आहे ते पूर्णपणे तेल शोषून घेतील आणि मग हे तेलकट बनवून तयार होतील. अगदीच फास्ट गॅसवर सतत हलवत आपल्याला ही जे soyabean आहे ते मस्त असे कुरकुरीत तळूनच घ्यायचे आहेत. तेलावरचा हलकासा फेस कमी झाल्यानंतर आणि कुरकुरीत अशी ही soyabean वडी तळून झाल्यानंतर लगेचच झाऱ्याच्या मदतीने कढईच्या बाहेर काढून घ्यायचे आहे. मस्त अशी कुरकुरीत आपली soyabean वडी इथे बनवून तयार झालेली आहे. आता ह्या जी soyabean आहे ना, तर ही अशीच सुद्धा आपण खाऊ शकतो. स्नॅक्स म्हणून सुद्धा आपण कुठे बाहेर प्रवासामध्ये गेलो तर नेऊही शकतो. अजिबात तेलकट वगैरे होत नाही. तांदळाच्या पिठाचा वापर केल्यामुळे हेल्दी तर आहेच, त्याशिवाय कुरकुरीत इतके बनवून तयार होतात ना की मुलं आवडीने हे फस्तच करतात. आता आपल्याला soyabean chilli बनवायची आहे, तर त्यासाठी इथे मी भरपूर लसूण आणि आलं या पद्धतीने बारीक असं कट करून घेतलेलं आहे. तर त्याच कढईमध्ये इथे मी तेल कमी करून घेतलं आणि थोडंसं तेलामध्ये आपल्याला हे आलं आणि लसूण अगदी कमी गॅसवर मस्त असं परतून घ्यायचं आहे. याचा कच्चा वास जाऊस तर आपल्याला 1 ते 2 मिनटं परतायचं आहे. chienese food सेंटरमध्ये सुद्धा भरपूर असं आलं आणि लसणाचा वापर करतात, त्यामुळेच ना chienese फूडला अगदी मस्त अशी चव आलेली असते. त्यामुळेच हे आलं आणि लसूण जे आहे ना ते अगदी हिरो इन्ग्रेडियंटचं काम करतात. त्यानंतर मोठे मोठे असे कांदे इथे मी कट करून घेतलेले आहेत. कांद्याचे जे पातळ पातळ लेअर आहेत ना ते आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत या पद्धतीने. आणि अगदी आपल्याला हे जे कांदे आहेत ना ते शिजवायचे नाही आहेत, फक्त आपल्याला हलकेसे टॉस करून घ्यायचे आहेत, म्हणजे कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपल्याला इथे ह्या ज्या काही भाज्या आहेत, आता इथे मी शिमला मिरची घेतलेली आहे, कांद्याची पात आणि कोबी घेतलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे भाज्यांचं प्रमाण कमी जास्तही करू शकता किंवा आवडीप्रमाणे आणखी काही भाज्यांचाही वापर करू शकता. आता ही जी कांद्याची पात, शिमला मिरची आणि कोबी जे आहे ना, अगदी आपल्याला मोठ्या गॅसवरती फक्त हे टॉस करून घ्यायचे, शिजवायचं नाही आहे. म्हणजे त्याचा जो भाज्यांचा क्रिस्पी आणि क्रंचीपणा आहे ना तो लागला पाहिजे, त्यामुळेच इथे खूप जास्त शिजवायचं नाही आहेत भाज्या. त्यानंतर इथे एका वाटीमध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आता इथे 2च चमचे आपल्याला कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त कॉर्नफ्लॉवर वापरायचं नाही. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना, जे कॉर्नफ्लॉवर आपण पाणी घातल्यानंतर काय होतं की ते तळाशी जाऊन बसतं, त्यामुळे तळाशी जाऊन बसू नये यासाठी आपल्याला चमच्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपण या स्टेजला सॉसेस घालून घेतोय. कढईमध्ये जर का सॉसेस घातले ना तर ते काय होतात की जळतात, करपतात, त्यामुळे इथे आपण या स्टेजला यामध्ये सॉसेस घालतोय. तर सर्वात अगोदर इथे मी ग्रीन चिली सॉस घातलेला आहे, विनेगर घालायचा आहे आणि सोया सॉस आपल्याला इथे घालायचा आहे. सर्व सॉसेस मस्त असे या वाटीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत अगोदरच. बाहेर ठेल्यावरती किंवा हातगाडीवरती या प्रकारचे सॉस वापरले जातात आणि त्यामुळेच chienese food आपल्याला अगदी टेस्टी आणि चविष्ट असं लागतं. त्यामुळेच इथेही आपण आज या सॉसेसचा वापर करणार आहोत. तर या पद्धतीने कढईमध्ये ज्या काही भाज्या घातलेल्या होत्या आपण, तर त्यामध्ये हे सॉस घालून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे, कुठेच गॅस वाढवायचा वगैरे नाही, नाहीतर हे सॉस जे आहे ते करपून जातील. चमच्याच्या मदतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला हे दाटसर मिश्रण वाटलं तर यामध्ये अर्धा ग्लास तुम्ही फक्त पाण्याचा वापर करायचा आहे, त्यापेक्षा जास्त पाणी घालायचं नाही. पाणी घातल्यानंतर 4 ते 5 मिनिटं आपल्याला हे जे सर्व मिश्रण आहे ते मस्त असं शिजवून घ्यायचं आहे.
4 ते 5 मिनिटांनंतर कॉर्नफ्लॉवरमुळे ही जी स्लरी आहे किंवा हे जे मिश्रण आहे ते असं आळलेलं आहे किंवा घट्टसर असं झालेलं आहे. तर यामध्ये आपण या स्टेजला रेड चिली सॉस घालायचा आहे. या सर्व सॉसेसचा वापर केल्यामुळे काय होतं ना की बाहेरच्या ठेल्यावरती जसं आपल्याला soyabean chilli खायला मिळते ना, अगदी त्याच चवीची ही जी चिली आहे ती बनवून तयार होते. या पद्धतीने तुम्ही एकदा रेसिपी नक्की ट्राय करा. आता हे जे सर्वच मिश्रण आहे ना ते मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनटं आणि त्यानंतर आपण जे soyabean वडी तळून घेतली होती ना तर ती यामध्ये घालायची आहे. गॅस कुठेच वाढवायचा नाही, स्लोच ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरती अगदी हे मिश्रण जे आहे किंवा ही चिली जी आहे ना ती आपल्या सॉसेसमध्ये अगदी मस्त मिक्स करून घ्यायची आहे. तांदळाच्या पिठाचा वापर केल्यामुळे soyabean वडी तर मस्त कुरकुरीत झालेलीच आहे. शिवाय आपण अगदी परफेक्ट कॉर्नफ्लॉवरही वापरल्यामुळे ही जे आपलं मिश्रण आहे ते मस्त असं बनवून तयार झालेलं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टसर असं हे बनलेलं नाही आहे. मस्त अशी अगदी रसरशीत आपली soyabean chilli इथे बनवून तयार झालेली आहे. बऱ्याच वेळेला काय होतं ना की बाहेरचं खाण्याची भरपूर वेळेला इच्छाही होते, तर काय होतं ना बाहेरचं खाणं म्हटलं की ते त्यामध्ये बऱ्याच वेळेला भरपूर केमिकल वगैरे वापरलेलं असतं, धूळ वगैरे असते रस्त्यावर खायचं म्हटलं की, आणि शिवाय खिशालाही कधी कधी परवडत नाही. त्यापेक्षा या पद्धतीने भरपूर अशी soyabean chilli घरच्या घरीच बनवा आणि खात्रीशीर अगदी मुलांना खायलाही भरपूर द्या. रेसिपी आवडली असेल तर ट्राय नक्की करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर पण करा. चला तर पुन्हा भेटूयाच अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.